नमस्कार मंडळी, ही मूर्ती घरात ठेवल्याने वंश खंडित होऊ शकतो. चुकूनही अशी मूर्ती आपल्या देवघरामध्ये ठेवू नका. चुकूनही या दिवशी देवघराची साफसफाई करू नका. गणपतीचा फोटो किंवा मूर्ती शेजारी ही मूर्ती चुकूनही ठेवू नका. देवांचा वास आपल्या घरात कायम राहण्यासाठी घराचे व देवघराचे महत्त्वाचे नियम प्रत्येकाने पाळायला हवेत. आपल्या या एका चुकीमुळे देव आपल्या घरात वास करत नाहीत. पूजा करताना पूजेचे नियम माहीत नसल्याने नव्याण्णव टक्के लोकांकडून ही चूक घडते आणि पूजेचे फळ मिळत नाही आणि या एका चुकीमुळे देव घरात वास करत नाहीत. तर कोणते आहेत हे महत्त्वाचे नियम जे आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. देवघर हे देवाचे घर आहे, मग त्याबाबत आपण काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तसेच आपल्या देवघरात कोणकोणते देव असले पाहिजे आणि ते कोठे ठेवावेत हे आपल्याला माहीत असले पाहिजे. देवघर हे आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घराला शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरात तुमच्या देवांना जागा नसेल तर तुमची पूजा भक्ती कशी सार्थकी लागेल. म्हणूनच आपल्या घरात छोटेसे का होईना देवघर असले पाहिजे. घरात देवघर असल्यामुळे आपल्याला घरातील वातावरण एकदम प्रसन्न उत्साही राहते. या व्हिडिओमध्ये आपण देवघराचे महत्त्वाचे नियम, त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. देवघरात भिंतीला किंवा आपण जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असते आणि त्याची पूजाही खूप कठीण असते. ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतात. म्हणून आपल्या देवघरात नेहमी गणपती ठेवावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाचे पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडावर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर त्या आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे अवश्य आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवाचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नयेत. देवाच्या मूर्तीचे तोंड किंवा फोटोचे तोंड दक्षिणेकडे करू नये. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजेच ते निर्माल्य बनते, ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात प्रवाहित करायचे असते. देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि एक तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एक तर तीन वाती लावायच्याच नसतात. एक वात लावली तरी चालेल. देवाला नमस्कार करताना आपल्या डोक्यावरील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, ते त्यांना शरण गेलेले असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले अधिक चांगले असते. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळीच्या शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्याच्या शेजारील बोटाने गंध लावावा. स्वतःला गंध लावताना नेहमी मधल्या बोटाने गंध लावावा, इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिली देव किंवा देवाचा फोटो सापडलेले देव, तसेच बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी सेवा के किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा त्यांचे देव ज्याचे आहेत त्यांना लागू पडते. घरात सुख समृद्धी नांदेल. घरातील देवांची साफसफाई दर शनिवारी अवश्य करा. देवघराची साफसफाई झाल्यानंतर गंगाजल शिंपडा. दिवा लावण्यापूर्वी दिवा नीट स्वच्छ करून घ्या. चुकूनही एकादशी किंवा गुरुवारी देवघराची साफसफाई करू नये. देवघर स्वच्छ करताना देवातील फोटो किंवा मूर्ती चुकूनही जमिनीवर ठेवू नयेत. नेहमी स्वच्छ कपड्यावरच ठेवा. पूजापाठ झाल्यानंतर देवघराला पडदा लावणे अवश्य आहे. अशा प्रकारे देवघरात पाळण्याचे महत्त्वाचे हे नियम आहेत. देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्नता वाढते आणि आपल्या घरात देखील सुखशांती राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवाचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवाचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि स्वच्छ सुशोभित ठेवले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.